म्हणजे तिचं सासू सासरे तिनं वाईले ठेवल्यात आणि आपल्या लेकाला काय सांगती, दादा आई बापाला सांभाळ, ह्या जगात आई बापाशिवाय कोण कोणाचं नाही.
होय व.
काय म्हणता?
रात्री पोरीचा फोन आलता, लय रडत होती, नवरा बायकोची भांडणं बिंडणं झाल्यात काय जुने.
काय म्हणली मग?
म्हणले आबाला आताच्या आता लावून दे, नाही तर मी काय बी करून घेईन. येताय काय जाऊन?
काय रे देवा, लय मोठं डोक्याला टेन्शन आहे गड्या ही एक. मग तू काय म्हणली?
काय करता? येता का जाऊन?
तू काय म्हणली?
बघते म्हणले तुझ्या आबाला विचारून येत का कसं. येताव का जाऊन उद्याच्याला?
अगं लगेच कसं येता का जाऊन येडेवणी बोलती? हा, एवढा मोठा ही पसारा पडलाय मोडायचा आणि येता का जाऊन? उचलाय जीवन लावायचं टाळ्याला, येता का जाऊन? आता मी तिथं जाणं किती पोत योग्य वाटतं तुला?
यायचं जाऊन दोघाला समजून सांगून.
अजून बी तसंच. मी तिथं जाणं किती पत योग्य वाटतं तुला, मला सांग की. हा,
आता ती म्हणली माझ्या आबाला लावून दे.
अगं हे बघ, ऐक,
हा.
लेकीच्या सुखी संसारात ढवळाढवळ करायचा आईबापाला काही एक अधिकार नसतो. हा, आता झाला असेल कुठल्या संसारात भांड्याला भांड लागत नाही, मला सांग बरं. हा,
मस्त लागतंय आता काय करावं त्याला.
मग आता हे बघ, तिकडे बघ मातकड,
हा.
आपली बी लेक आपण झाकून ठेवायची नाही, तापट स्वभावाची आहे. काहीतरी म्हणली असेल पाहुण्याला, मारला असेल एखादा झपाटा पाहुण्यानं, हा का मग गावभर दिंडोरा असतो. उग येड्यासारखं मी काय बी जीवाचं करीन. आयला काही मोठा डोक्याला ताणच आयला का? आता मागे आलती आपल्याकडे आपली ताई, हा आलती का नाही?
हम्म. आलती.
तिचं सासू सासरं कुठं आहे?
वाहिलं.
तिनं वाईला ठेवल्यात, बरोबर?
हो.
ती सासर सासर तिनं वाईला ठेवल्यात आणि आपल्या दादाला येऊन काय सांगते, आई बापा संभर, आई बापाला जीव लाव, ह्या जगात आई बापाशिवाय दुसरं कोणीच नाही. आणि तिचं सासू सासरं, तिच्या सासू सासऱ्याच्या एखादा नसेल का जीव तुटत आई बापा आहे की?
तुटत असेल.
हा, मला नाही नाही तसं नको बोलू.
ऐका तुटत असेल म्हणते.
आपला बाबून लोकांचा कार्टा अजिबात हित व्यवहार. मग आपली लेक आपल्याला माहिती आहे ना, मारला असेल एखादा झापड, कुणाची नवरा बायकोची म्हणून भांडणं होत नाही.
जाऊ दे, संध्याकाळी फोन लावून त्यांना समजून सांगा दोघाला.
समजून सांगायचं काय ना, हे बघ, एका हाताने कधीच टाळी वाजत नाही. का वाजती एका हाताने टाळी? आपली लेक त्या पाहुण्याला काहीतरी म्हणली असेल तेव्हा आपल्या बी लेकीला त्या पाहुण्याने हात उचललाय. असा पाहुणा हात उचलणार नाही.
बरं लेकीला आपल्या दापावा.
काहीतरी डोक्याला टेन्शन देऊन बसती, सांगून जी डोक्यात नाही ती भरवून बसती. अगं मला सांग, ती म्हातारी आहे सासू सासरे ते लेका त्या प- जावई बापूचे आई बाप कुशाला तिनं वायली ठेवली ती आणि सगळ्या जगाला ज्ञान सांगती, आई बाप सांभाळा, आई बापाशिवाय कोण कुणाचं नसतं या जगात. आणि हिथं आली की आपल्या लेकाच्या कानात गुलू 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 का पाहणत बसती, बाप दादा आई बापा सांभाळ र, माझे आई बापा सांभाळ र, सांभाळ सांभाळ. ह्या जगात आपल्याला आई बापाशिवाय कुणी नाही. मग तसंच त्याच्या बी लेकाला वाटत असेल की त्या पाहुण्याच्या वयाच्या. काय देवा, खऱ्याला न्यायच नाही तिच्या आईला. इथं खऱ्याला तोंड दाबून बुक्याला माराय गप. इथं खोट्याच चालतंय सगळं. मी म्हणत नाही जावयाची चुकी आहे, आपल्या बी लेकीची चुकी आहे. चुकीला चुकीच मान्य केली पाहिजे. माझंच खरं म्हणून नसतंय चालत. आणि मी जीवाचं काय बी करेल. हो, काहीतरी येड्यासारखं बोलायचं. आता हित किती हाणलं नाही, हित किती भांडण झालं नाही, सु- म्हणजे असं सोन्याहून पिवळी सांभाळली आणि रात्रीच कशी काय लगीला काढान भांडणं झाली. आपण बी अंदाज काढायचा असतो का लगेच लगेच अं, एवढी एवढीशा गोष्टी एवढ्या डोंगर करून नसतो चालत. बरं मी तिथं गेलो, मी पाहुण्याला उगा आडवं तिडवं बोलायचं, पाहुण्याने मला आडवं तिडवं बोलायचं, न्या तुमची लेक, आमकं करा फलानं करा, चार चौघात पाहुणे रावळा सगळा इचा तिचा पंचनामा. आणि आजकाल जगात कसं आहे तुझ्या माहिती सांगतो, आजकाल जगात सगळीकडे एकच चालू आहे.
हम्म.
लोक लोक पाहिल्यासारखी राहील नाही ती. आजकाल रडून ऐकायचं, होय व कसं काय व झालं, काय व झालं भया, होय का, हा असं म्हणलाय वय, हो भया इतका मारतो पोरीला नवरा, हा आता ग बया काय करू ग बया, किती ग लेकीला जाचा किती हट आहे. आपल्या कोण रडून ऐकायचं आणि जगाला हसून ऐकायचं, ही तराय लोकांची.
आपल्या हाताने इज्जतीचा पंचनामा करायचा नाही. चूक ही पाहुण्याचीच नसती, ध्यानात घे. चूक ही जावई बापूची नसते. नाण्याला नेहमी दोन बाजू असतात. आणि म्हण की मी जीवाचं काय करत.
पण यावा जाऊन.
जाऊच का? आओ, जाऊच का?
ये जाऊन.
बरं, आता उजडू फिजडू देशील का? का येऊ आताच लगेच जाऊ?
उद्या जावं सकाळ सकाळ.
मोठी लेकीच्या मायाची.